नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात V M news Marathi. जय भवानी जय शिवाजी, शिवाजी महाराज की जय अशा जयघोषात प्रतापगडावर शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे महाबळेश्वरचे प्रतिनिधी रियाज मुजावर यांनी. किल्ले प्रतापगडावर भवानी मातेची पूजा झाल्यानंतर मानाच्या पालखीची मान्यवरांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी भगव्या ध्वजाचे स्थानिक ग्रामस्थ व प्रशासनाच्या वतीने ध्वजारोहण करण्यात आले. छत्रपतींची शिवमूर्ती असलेल्या या पालखीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख तसेच प्रांत तहसीलदार, महाबळेश्वर मुख्याधिकारी व इतर मान्यवर या मिरवणुकीत सहभागी झाले होते.
आज आपले महाराष्ट्राचे सर्वात ऐतिहासिक आणि सर्वात महत्त्वाचे प्रतापगड किल्ल्यावर आपण आज तीनशे चौसष्टवा शिवप्रताप दिन साजरा करत आहोत. त्यासाठी प्रशासनाने बरेच दिवसापासून त्याचे नियोजनची सुरुवात केली होती. चांगल्या पद्धतीने सर्व नियोजन केले होते त्याने. आज सकाळी साडेसहा वाजता दरम्यान माता भवानीची पूजा अर्चना करण्यात आली आणि त्याच्यानंतर आपण बाकी वेगवेगळे जे उपक्रम होते ते चालू केले. खूप मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्याचाही ह्या कार्यक्रमामध्ये समावेश आहे. सकाळीपासूनच ते खूप उत्साहाने जे आपण वेगवेगळे उपक्रम ठेवतो प्रत्येक वर्षी त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. आता थोडक्यात वेळेपूर्वी आपण शिवाजी महाराजांची सुद्धा पूजा अर्चना केली आणि खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी श्रद्धालू आज आलेले आहे आणि खूप ऐतिहासिक दृष्टीने खूप महत्त्व आहे, या दिवसाचंही महत्त्व आहे आणि या किल्ल्याचंही महत्त्व आहे. तर आज मी सर्व लोकांना या संदर्भात शुभकामना देतो. याच्याशिवाय जसं की मी सांगितलं की शिवप्रतापगड किल्ला जे आहे आपला, त्याचा खूप महत्त्व आहे ऐतिहासिक दृष्टीने आणि त्याच्यामुळे पर्यटनाच्या दृष्टीने इथे वाढ करण्यासाठी काही नियोजन मागचे काही महिन्यापासून आपण चालू केले होते. प्रतापगड जे किल्ला आहे त्याचं पुनर्जीवन करणे, त्याचं नूतनीकरण करणे आणि जसा ते सुरुवातीला होता तशा त्याला परत घडवणे, त्यासाठी आपण यावर्षी पालकमंत्री साहेबांनी डी पी सी निधीमधून तेरा कोटी जवळपास मंजूर करून दिले, जेणेकरून जुनी जशी त्याची परिस्थिती होती तशी आपण परत घडवून घेऊ. इथे आपण जे प्रतापगडपासून खाली जाणारा जे रस्ता आहे ते सुद्धा आपण मोठा करत आहोत. त्यासाठी केंद्र शासनाकडून आपण निधीची मागणी केलेली आहे, येणाऱ्या दिवसात तेही मंजूर होतील. शेवटी आपला उद्देश असा आहे की इथून काही किलोमीटर पूर्वी महाबळेश्वर आहे आणि खूप मोठ्या संख्येने तिथे पर्यटक येतात प्रत्येक वर्षी. तर ते सर्व जे पर्यटक आहे ते आपला ऐतिहासिक किल्ला जे आहे प्रतापगड तिथेही पोहोचले पाहिजे, जेणेकरून इकडचे जे लोक आहेत त्यालाही व्यवसाय मिळेल आणि प्रतापगड ऐतिहासिक दृष्टीने का महत्त्व आहे ते सर्व जे लोक आहेत तेही समजतील. मात्र आपल्या देशाचे नाही, विदेशी पर्यटक जे येतील तेही इकडचं महत्त्व समजतील आणि शिवाजी महाराजाचे जे गुण होते, त्याची जी शिक्षा होती ते संपूर्ण विश्वामध्ये प्रसार होईल, त्याचा प्रचार होईल, त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत.
एक अ, जिल्हा प्रमुख म्हणून तुम्ही या ठिकाणी उपस्थिती लावली आहे, काय सांगाल?
आज हा शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा होतोय. खरं तर महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री जे एकनाथभाई शिंदे गेल्या वर्षी या शिवप्रताप दिनाला हजर राहिले होते आणि त्यांच्या ते आल्यानंतर या ठिकाणी तातडीने या कबरीच्या भोवतालचं जे बांधकाम आहे ते काढण्यात आलं आहे. हे जे महायुतीचं सरकार आहे ते छत्रपती शिवरायांना वंदन करून हाती कार्यक्रम घेऊन काम करत आहे. त्यामुळं प्रतापगडाच्या संदर्भातले जे काही विषय आहेत ते तातडीने मार्गी लावण्यासाठी निधी टाकलेला आहे. प्रतापगडासाठी जो आराखडा निर्माण केलेला आहे त्यामध्ये निधी मुख्यमंत्री साहेबांनी टाकलेला आहे आणि प्रशासन देखील आपल्याबरोबर काम करत आहे. त्यामुळं आगामी एक वर्षामध्ये जे काही पार्किंग वगैरे जे काही विषय आहेत किंवा जो काही आपला प्रतापगडाचा जो मेन त्या ज्या कबरीच्या ठिकाणी जे शौर्याचं प्रतीक उभं केलं जाणार आहे त्याच्यासाठी निधी टाकलेला आहे आणि लवकरच ते काम पूर्णत्वाला येईल आणि पर्यटकांसाठी किल्ल्यावरती हे सगळी कामं झाल्यावरती पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतील.